नमस्कार, मी प्राध्यापक अमोल बाळासाहेब क्षीरसागर. आज आपण कर्जतमध्ये संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या मंदिरामध्ये आहोत आणि संत सद्गुरू गोदड महाराज हे कर्जत आणि महाराष्ट्रभर धाकटी पंढरी या नावाने ओळखली जाणारी ही आपली कर्जत नगरी. यामध्ये आपण कर्जत नेटवर्क या ज्या चॅनल आहे या चॅनलची पहिली बातमी आपण गोदड महाराजांवरती करणार आहोत. त्यांची माहिती आणि आख्यायिका आपल्या कर्जत शहराबरोबर महाराष्ट्रभर पसरावी याच्यासाठी हा आजचा आमची ही बातमी आहे. याच्यासाठी आपल्यासोबत आहे का पाठक काका आणि त्याचबरोबर मंदिराचे पुजारी दशरथ काकडे, त्याचबरोबर दुसरे आपले पुजारी आहेत महेश काकडे, हे आपल्याबरोबर आहेत.
महेश.
तर सगळ्यात पहिला प्रश्न मी विचारतो की काकांना की गोदड महाराजांचा जन्म कधी झाला
गोदड महाराजांचा जन्म शके सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये झाला.
आणि आपले हे जे समाधी,
समाधी घेतली त्यांनी शके सतराशे एकोणसाठमध्ये.
बरोबर, म्हणजे हा असा प्रदीर्घ आणि जुना कालखंड या ठिकाणी आहे. त्याचबरोबर कर्जत शहरामध्ये या ठिकाणी मंदिराचे जे पुजारी आहेत दशरथजी काकडे यांना मी विनंती करतो की आपल्या कर्जतमध्ये यात्रा भरते बघा, तर त्या यात्रा कधी भरते
आषाढ वद्य एकादशीला महाराजांची यात्रा भरते. गावात
आणि आपल्या इथे यात्रा भरवण्यामागे काहीतरी कारण आहे अशी आख्यायिका मी ऐकली आहे, तर ती तुम्हाला सांगता येईल का की कशामुळे आपल्या इथे यात्रा भरते?
गोदड महाराज पंढरपूरला गेले होते. त्यांना त्यांच्या दिंडीत त्यांच्या रावटीत म्हणजे रावटीचा खिळा असतो, ते एका स्त्रीला लागला, पायाला लागला. त्यामुळे महाराज फार संताप झाला महाराजांचा. त्यामुळे महाराजांनी सर्व साहित्य गोळा केलं आणि तिथं अग्नी दिला.
साक्षात पांडुरंग तिथं आले. महाराजांनी पाच प्रदक्षिणा केल्या आणि महाराज स्वतः पांडुरंग आले. असं करू नको म्हणले, तुझ्या कर्णग्रामी जा, तुझी तिथे समाधी घे, मी धाकल्या एकादशीला तुझ्या तिथे येईल. त्या त्याप्रमाणे पंढरपूर रथयात्रा भरते.
धाकटी एकादश म्हणजे कामिका एकादशी या दिवशी कर्णग्राम म्हणजे कर्जत या नगरीमध्ये आपल्या इथं यात्रा भरते आणि ही जी यात्रा आहे ही यात्रा पूर्ण संपूर्ण तालुका तालुक्यातली लोक उत्साहाने आनंदाने साजरी करतात. त्याचबरोबर आता तेव्हापासूनच आपली इथं पालखी उत्सव सुरू होतो. तर तो पालखी उत्सव म्हणजे साधारणतः कधी असतो पालखी उत्सव आपल्या कर्जतमध्ये?
आपला फेब्रुवारी महिन्यात असतो. माघ वद्य चतुर्थीला असतो फेब्रुवारी महिन्यात महाराजांचा पालखी उत्सव असतो.
आणि पालखी पालखी उत्सवामध्ये आपण ग्राम प्रदक्षिणा घेतो की ज्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपली रथाची प्रदक्षिणा जात नाही त्याच्या भाग सोडून अधिकच्या भागामध्ये पालखी सर्वत्र आपल्या गावामध्ये प्रदक्षिणा होते. अशा प्रकारची आपण या ठिकाणी माहिती पाहिली. अजून काही तुम्हाला महाराजांबद्दल किंवा माहिती काही सांगता येईल का की जी आपल्याला नाविन्यपूर्ण आहे कर्जत शहरामध्ये?
मानवी जीवनामध्ये भक्ता भक्त कसा असावा आणि भक्त त्या भक्तासाठी परमेश्वराला सुद्धा त्या ठिकाणी जाण्याची ओढ असते. महाराजांनी या ठिकाणी संजीवन समाधी पांडुरंगाच्या आज्ञेने घेतली, परंतु नंतर मात्र पांडुरंगाला असं वाटलं की शक्यतो आपल्याला वर्षातून एकदा तरी त्या ठिकाणी जायला पाहिजे, म्हणून कामिका एकादशी हे कर्जतकरांचं फार मोठं भाग्य आहे आणि या कर्जतला धाकटी पंढरी असं म्हटलेलं आहे. पंढरीचं जे मह महत्त्व आहे, मोठेपण, ते सुद्धा आमच्या या ठिकाणी कर्जत शहरामध्ये आहे. पूर्वीपेक्षा आता या ठिकाणी उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तरुण मंडळी आणि सर्व लोक अतिशय भा भक्तिपूर्ण रीतीने या ठिकाणी त्याची सेवा करतात.
बरोबर. याचबरोबर आपल्या कर्जतमध्ये गोदड महाराजांचा जयंती उत्सव सुद्धा भरपूर मोठ्या जन्मोत्सव या नावाने ओळखला जातो की तो जन्मोत्सव एकदम मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. संपूर्ण कर्जत शहर आणि आपल्या कर्जत शहरातले संपूर्ण लोक ह्या जन्मोत्सवामध्ये आनंदाने सहभागी होतात. या अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी म्हणजे विठ्ठलाची भक्ती करणारा प्रत्येक संत, या संताने काय शिकवण दिली की आपले काम करत करत तुम्ही भक्ती करा, विठ्ठल तुमच्या द-, विठ्ठलाच्या दर्शनाला तुम्हाला कुठं जायची गरज नाही, तर स्वतः विठ्ठल तुम्हाला दर्शन द्यायला येतो. मग ते संत नामदेव महाराज असू द्यात किंवा संत सावता महाराज असू द्यात किंवा संत गोरा कुंभार असू द्यात, की ज्यांची अशी आख्यायिका आहे की सर्व संत आहेत की ज्यांच्या दर्शन म्हणजे दर्शनासाठी विठ्ठलापाशी जायची गरज नाही, विठ्ठल स्वतः तिथे येऊन त्यांना दर्शन देत होता. एवढी ही भक्तीची ताकद.
आपल्या या कर्जत नगरीमध्ये आहे आणि कर्जत नगरीमध्ये चांगलं वातावरण असतं. याला एकमेव कारण आहे की संत सद्गुरू गोदड महाराज यांची समाधी आपल्या कर्जत शहरामध्ये आहे.
अभी ते हसले.
आपण या ठिकाणी संपूर्ण काकडे परिवारापैकी काही प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. तर मला जसं म्हणजे माझा जसं जन्म झाला तसं मी पाहतोय की या ठिकाणी मंदिराची या ठिकाणी जी सेवा आहे ही काकडे परिवार करतो. मग याच्या मागे काय विशेष की फक्त काकडेच परिवार का या ठिकाणी सेवा करतो, याचं काही कारण तुम्हाला सांगता येईल का?
कारण की आमचे पूर्वज जे बिंबा का बिंबा काकडे हे महाराजांचे निसंभक्त आणि तसेच त्यांचे पत्नी उमाबाई शिंपी हे ते महाराजांचे नित्य नियमाने नित्य नियमाने सेवा करत असत. की महाराज ज्या ज्या जेव्हापासून इथं आले त्यापासून महाराजांची नित्य सेवा ही आमचे पूर्वज म्हणजे बिंबाजी काकडे व उमाबाई शिंपी काकडे हे करत होते. पण आमची आजची सहावी पिढी ही आज आम्ही महाराजांची सेवा करतो.
म्हणजे गेल्या पाच पिढ्या पूर्ण झाल्या,
आणि आणि महाराजांचे महाराजांनी ज्या टायमिंगला समाधी झाली, समाधीपूर्वी महाराजांनी बक्षीसपत्र लिहून की चिरंजीवी मास ही माझी सर्व पूजा अर्चा ही बिंबाच बिंबा करतील व आज आम्ही पूर्वज आमचे बाबा बाकीचे सगळे करतो.
म्हणजे स्वतः महाराजांनी या ठिकाणी या पूर्ण
बक्षीस बक्षीस
मंदिराची आणि त्यांच्या समाधीच्या स्थळाची सेवा करण्याचं एक आपण म्हणू की मान हा पुराण पर परंपरेने जोपर्यंत कर्जत शहर अस्तित्वात राहील, जोपर्यंत महाराष्ट्र किंवा भारतामध्ये आपलं अस्तित्व राहील, तोपर्यंत ही अशी सेवा काकडे परिवाराच्या माध्यमातून सुरू राहील, एवढं बोलतो.
परंपरा
रामकृष्ण.
स्टार्ट.
आपण मगाशी पाहिलं की संत सद्गुरू गोदड महाराज यांची आषाढी एकादशी निमित्त बाकीच्या संपूर्ण महाराष्ट्रामधून दिंड्या पंढरपूरला जातात, पण आपली जात नाही. का जात नाही याचं कारण आपल्याला सांगितलं. पण आता मग आपली दिंडी कोणत्या अशा ठिकाणी जाते तिची माहिती आपल्याला गुरुजींना विचारायची की आपली दिंडी कुठं जाते मग कर्जतची?
श्री संत सद्गुरू गोदड महाराजांची पायदिंडी सोहळा पैठणला जातो. पैठणला का जातो? श्री संत सद्गुरू गोदड महाराजांचे गुरु गुरु असल्या कारणाने श्री संत सद्गुरू गोदड महाराजांची दक्षिण काशी म्हणजे पैठण येथे महाराजांची नाथषष्ठीला महाराजांची पायदिंडी सोहळा येथून निघतो.
संत एकनाथ महाराज यांना गुरु मानलेलं संत सद्गुरू गोदड महाराज यांनी, आणि त्याच्यामुळं आपल्या कर्जतमधून जी दिंडी असते ही पैठणला जाते. आता पैठणला दिंडी जाते ठीक आहे, पण मग पंढरपूरला दिंडी का जात?
पंढरपूरला अशी जात नाही की ज्यावेळेस महाराज पंढरपूरला दिंडी घेऊन गेले होते त्यावेळेस दिंडी घेऊन गेल्यानंतर त्यांना एक असा अनुभव आला की त्या ठिकाणी वाळवंटामध्ये एका स्त्रीचा पाय अडकून ती पडली आणि महाराजांना त्यांनी असं सांगितलं की काही वेडवाकडे बोलले गेले आणि वेडवाकडे बोलल्यानंतर महाराजांना ते सहन झालं नाही. मग त्यांनी तिथं त्याग केला आणि त्याग केल्यानंतर त्यांनी त्या रावट्या वगैरे तिथं सगळ्या अशा एकत्र केल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी असं ठरवलं की बाबा मला काही परत पंढ पंढरपूरला यायचं नाही पांडुरंगा तुझ्या दर्शनाला, तर मला इथं स्वतः आत्महत्या करायची आता. तर तेव्हा पांडुरंगाला पांडुरंगाने स्वतः ब्राह्मणाच्या वेशात येऊन त्यांना एक असा म्हणजे साक्षात्कार त्यांना झाला आणि त्यांना सांगितलं ठीक आहे, तू हे काय असं काही करू नको, मी तुझ्या तिथं येतो. त्यामुळे मग आमच्या कर्जतला धाकटी एकादशी म्हणून त्यांना त्यानंतर असं धाकटी एकादशी म्हणून म्हणलं जातं कर्जतला, धाकटी
पंढरी.
धाकटी पंढरी.
पंढरी, तर धाकटी पंढरी म्हणून म्हणलं जातं. आणि मग मोठा रथ उत्सव होतो आषाढ महिन्यामध्ये.
महाराज महाराज स्वतः पांडुरंग महाराज स्वतः पांड
हां हां तर त्यानंतर मग त्या इथं मोठी रथयात्रा भरती आणि रथयात्रा भरल्यानंतर सगळे महाराष्ट्रातून भाविक येतात आणि मग सगळ्या गावच्या दिंड्या वगैरे मोठ्या प्रमाणात उत्सव होतो आणि उत्सव त्या उत्सवासाठी बऱ्याचशा भाविकांची आशा त्यांना लागलेली असते की बुवा रथयात्रा कधी येते. आणि त्यानंतर तसाच त्यांचा जन्म उत्सवसुद्धा इथं मोठ्या प्रमाणात होतो पाटील गल्लीला. घुले पाटलांच्या सानिध्यामध्ये त्यांचा सगळा कार्यक्रम होतो आणि जवळ लाख दीड लाख लोकांचं जेवण म्हणजे भोजनात तिथं लाख लाख लोकांचं जेवण असतं आणि तो सुद्धा कार्यक्रम फार पाटील गल्लीचा मोठा होतो.
कलश दशमी.
तो घुले पाटलांच्या मार्गदर्शनाखाली होतो. हा असं आहे. आणि त्या यात्रेमध्ये सगळ्या कर्जतच्या दिंड्या एकत्र येऊन त्यांना सन्मानाने त्यांचा सत्कार वगैरे करून सगळ्यांना हे केलं जातं.
आत्ताच आपण पाहिलं की या ठिकाणी संत सद्गुरू गोदड महाराज यांची जी दिंडी आहे ही पैठणला जाते, तशीच दिंडी ही आपली पंढरपूरला जात नाही. तर त्याचं एक कारण आपल्याला महाराजांनी सांगितलं. त्याचप्रमाणे आता इथं बलदोटा डॉक्टर मॅडम आहेत की ज्या नित्यनियमाने या ठिकाणी मंदिरामध्ये येत असतात, तर त्यांना एक विचारू की मंदिरामध्ये तुम्ही येता मॅडम, एक असं काय दैवी शक्ती की तुम्हाला असं वाटलं की या ठिकाणी आपल्या कर्जतच्या या मंदिरामध्ये यावं?
माझं इथे येण्याचं म्हणजे मी इथे माझं ॲक्च्युली माझं शिक्षण सगळं संगमनेर आणि पुणा ठिकाणी झालं, तरी माझं जे काही ओढा होता, मी इथे का आले ह्याचं उत्तर फक्त नागेश्वर आणि गोदडबा. मला इथे आल्यानंतर मला जी त्यांची सेवा मिळाली, त्यांचे जे काही वेगवेगळ्या रूपात दृष्टांत झाले आणि जे काही मला समस्या आल्या, तर मला साधी गोष्ट आहे की मला नागेश्वराचं माझं शिखर पडलं होतं, तर मी भगवंताला म्हटलं की माझे छोटंसं घराला बीळ पडलं तर तिथे मी राहत नाही आणि तुम्ही देवादिदेव महादेव कसे राहणार. तर ह्यांच्या सप्त्यात मला दोनच मिनिटात भगवंतानी नुसते डोळे झाकले की दृष्टांत दिला की माझ्या डोळ्यापुढे शिखर होतं. दुसऱ्या वेळेस त्यांचं अध्याय वाचन चाललं होतं, मी भगवंताला मनापासून म्हटलं की तुम्ही तर स्वतःचं गुरु करून सार केला, पण मी गुरु करून माझे गुरु तर आता इथे हयात नाही, माझा सार कोण करणार. तर जेव्हा पण डोळे मिटले तर जेव्हा डोळे मिटले तर समोर नागेश्वराची मूर्ती होती. गोदडनाथांनी माझे गुरु नागेश्वर करून दिले, म्हणून ते माझे गुरुभाऊ झाले. आणि जेव्हा जेव्हा मी अडचणीत किंवा संकटात आले तेव्हा तेव्हा त्यांनी वेगवेगळ्या का निमित्ताने पुढे येऊन मला दर्शन देऊन म्हणा माझ्या समस्या सोडवल्या. हे दृष्टांत मला स्वतःला आहेत आणि त्याच्यामुळे मी शक्यतो अगदीच सोडत नाही. काही कारणाने चुकली तर चुकते, पण माझे भाव सगळा त्यांच्या पायीच आहे आणि त्यांच्या ह्याच्यावर अनेक गोष्टी मी लढल्या. आता मी इमर्जन्सीला आहे, मला जेव्हा एखादा अवघड पेशंट वाटतो, मला वाटतं की आता हे पुढे कसं सॉल्व्ह करायचं, तर बुद्धीसुद्धा ते देतात. आणि तो माझा आजपर्यंत त्यांनी हातखंडा आहे की मला एकही पेशंट अयशस्वी झाला नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा सार फक्त नागेश्वर आणि गोदडनाथ ह्यांनाच मी श्रेय देते आणि म्हणूनच माझं इथे येणं झालंय. म्हणजे शहरातून खेड्यात येण्याचं त्या काळात इतकं खेडं होतं की डॉक्टरांना फार संधी नव्हत्या, तरी पण मी इथे जे आले त्यांच्यासाठी असं मी नक्कीच म्हणेन.
बरोबर मॅडम, मला आठवतंय की क्रिकेट खेळण्यासाठी नागेश्वराच्या मंदिरात आम्ही गेल्यानंतर अचानक जास्तीचा पाऊस सुरू झाला. अर्धा तास आम्ही त्याच ठिकाणी थांबून ते मंदिराचे शिखर पडताना मी स्वतः आणि आमच्या गल्लीतल्या सर्व मुलांनी त्यावेळेस पाहिले होते.
हो हो.
आणि तसंच मॅडमनी सांगितलं, या ठिकाणी आपले जे सर्व काकडे बंधू आहेत की जे या ठिकाणी विधिवत महाराजांची सेवा करत असतात, तर आज आपल्या यांच्या काकडे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आरती झाली. असे विविध संपूर्ण काकडे परिवार या ठिकाणी म्हणून भावे कर्जत शहरातले संपूर्ण लोक या ठिकाणी महाराजांची वेगवेगळ्या माध्यमातून सेवा करत असतात. या सर्वांचे मी पुन्हा एकदा कर्जत न्यूज नेटवर्कच्या वतीने आभार मानतो आणि असेच महाराजांची कीर्ती ख्याती आपण सर्व एकत्र येऊन पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण भारताभर पसरू अशी महाराजांचरणी मी विनंती करतो, प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय.
महाराजांचं मूळ गाव पै फलटण, ते ते आजोळी आले. आजोळी आल्यामुळे त्यांच्या बालवयात बालवयापासून त्यांचे सगळं ही टोपी, नंतर तरुण वयातली टोपी, नंतर समाधी घेताना ज्या घातलेली टोपी होती ते सुद्धा इथं ठेवलेले आहे. आणि महाराजांनी स्वतः घातलेला अंगरखा आणि सर्व त्यांनी लिहिलेली पोथी, नंतर ज्ञानेश्वरी, औषधी ग्रंथ भाषेत लिहिलेले.
मोडी भाषेमध्ये याचे ग्रंथ लिहिलेले.
हां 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 सर्व मोडी भाषेत लिहिलेले.
चैत्रशुद्ध प्रतिपदेला आपल्या इथं ग्रंथाचं वाचन केलं जातं आणि पूर्ण वर्षात काय होतं हे सांगितलं जातं, त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
ते महाराजांनी स्वतः लिहिले पासष्ट वर्षाची संवत्सरी, दरवर्षी एक पान त्यांच्या प्र ह्यांनी ह्याच्याप्रमाणे वाचली जाते. त्याचं भविष्य गुढीपाडव्याला सांगितलं जातं. त्याचप्रमाणे यावर्षी पाऊस मध्यम पडेल आणि धान्याचा तुटवडा होईल आणि युद्ध होण्याची शक्यता आहे. एवढं महाराजांनी या वर्षाच्या भविष्यात लिह सांगितलेलं आहे.
म्हणजे यामध्ये महाराज पावसाचं भौगोलिक परिस्थिती, भूकंप, नैसर्गिक आपत्तीविषयी याबद्दल माहिती सांगतात.
भौगोलिक धान्याचा हा सांगतात सांगतात हां,
शेतकऱ्यांमध्ये कोणकोणते धान्य शेतामध्ये पेरावेत याबाबत त्याचं विवेचन त्या ग्रंथाच्या संवत्सरीमध्ये केलेलं असतं.
ते पण सांगतात, केलेलं असतं.
आता आजपर्यंत तुम्ही ह्या ग्रंथाचं वाचन करत आहात, त्याचं श्रवण करत आहात.
हां,
यावर्षीचं ग्रंथाचं वाचन झालं, बरोबर?
झालेलं आहे. झालं.
तर त्या ग्रंथामध्ये तुम्हाला काय काय सांगितलेलं आहे ते जरा सांगा आम्हाला.
या वर्षाच्या गुढीपाडव्याच्या ग्रंथात सांगितलेलं आहे की पाऊस मध्यम पडेल, नंतर धान्याचा धान्य मध्यम प्रमाणात आहे, धान्याचा साठा करून ठेवा, युद्धाची शक्यता आहे आणि शेतकऱ्याला पावसाच्या बाबतीत फार ही पाण्याच्या बाबतीत फार जपून वापर करावा लागेल.